थरथर करायला लागलं आणि ते हातात खालवत था अत्तरनी बन पूर्ण काही गोटे खेळायला गेले असा बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवृत्ती करता तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता बोलले बोलले कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यूशय्यावर असताना त्याच्या आधाराचं राजकारण करत त्याच्या आधाराची टिंगल उडवत तुम्ही तुम्ही शत्रू पक्षाला सामील झाला सुपार्या घेऊन भाषण केली त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या उद्धव ठाकरेंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदी रवली राहिली पोपट पंची कुणालाही करता येते वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या घाल तर चालत नाही ते आता बिनशन पाठीमध्ये मध्ये काही उमेदवार नाही त्यांच्यावर यायचंय मला पॉइंट तर आले असतील पत्रकारांकडे आतापर्यंत आले ना पॉईंटर आले हा मी काळजी करू नका इथूनच देणार आहे उत्तर राज ठाकरेची सभा संपण्याच्या आधी सुषमा अंधारी ते खात्रीनं उत्तर <laughs> राज ठाकरेला जर आज सुषमा अंधारेवर बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे जीत राज ठाकरे आश्वस्त करून ठेवले राज ठाकरे पहिल्या चार महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना माझ्याबद्दल विधानभवनात बोलावं लागलं हक्कभंगाचा ठराव आणण्यापर्यंत अस्वस्थता भाजपच्या गोटात पसरली होती आणि एवढ्याच्या निपटत नाही म्हणून ऊन दुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवलते का त्यामुळे राज ठाकरे एक का जवाब पत्थर मिले गाव सभा मिळती सभा जे लवाड लांगे आहेत जे शिवसेनेचं कातड पांदरड आहेत ते चौदा पंधरा जागा लढत आहेत लक्षात राहून का जे पंधरा जागा लढतायत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत जे चार जागा लढत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत आमचे दादा एकच जागा लढत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत जा आहे आणि एकही जागा लढत नाहीयेत ते दुसऱ्या लग्नात बुद्धी वाटण्यासाठी आज प्रचार घेत आहेत आणि बोलण्यासाठी विषय काय तर सुषमाले काय ना राज ठाकरे तुमच्यावर वाईट दिवस आले तो वाईट दिवस आले सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहे राज ठाकरे ही आदिवासी पहाडी भागातल्या पोरीची ताकद आहे की तुमच्या सारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले तुम्हाला बोलावं लागते ताकद आहे ती माझी राज ठाकरे याच्यावर बोला आधी पोपट कुणालाही करता येते दोन वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या घाल तर चालत नाही ते राज ठाकरे हे प्रश्न माहीत आहेत का तुम्हाला एसी मध्ये राहुल आणि दुपारी उठून कसे कळतील प्रश्न जो शेतकरी कोंबड आरवल्या उठतो आणि कष्ट करतो त्यात हे प्रश्न तुम्हाला कळणार नाही अरे हो अरे हो राज ठाकरे मिस्टर ठाकरे मिस्टर राज हे प्रश्न तुम्हाला कळणार नाही पण मिस्टर राज तुमच्या दुपारी उठण्यावर ज्याने कोट्या केल्या होत्या ना तुमच्या दुपारी उठण्यावर आणि तुम्ही ज्यांना गवत उपटण्यापर्यंतची अतिउच्च सुसंस्कृत भाषा वापरली होती त्यांनाच तुम्ही या वेळेला त्यांची सुपारी घेतल्यावर त्यांच्यासाठी प्रचार सभा दिली तुम्ही माझ्यावर बोलावात बोलायला जाऊ नका मला नाद करायचं नाही माझा मी चक्रवाळ यादास हिशोब घेणार आता मी एवढं का बोलते ते सांगते बरं का म्हणजे तुम्हाला कळेल झालं असे तिकडे सोडून लावला माझा व्हिडिओ व्हिडिओ कुठला लावला, लावला माहितीये का मी वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा करायची साधारणतः सत्तावीस वर्षापूर्वीचा व्हिडिओ लावलाय तर माझा चेहराच करत नाही वक्तृत्व आणि वादामध्ये काय असतं तर वक्तृत्व आणि वादवादा विशेषतः एक विषय विशे असतो त्या विषयाची एक चांगली बाजू मांडायची एक वाईट बाजू मांडायची एकाच विषयावर एकाला हो म्हणायचं एक ना नाही ना ना म्हणायचं शिवसेना तारू शकेल का असा काहीतरी विषय होता माझा एक मित्र सांगतो की तारू शकेल आणि मी म्हणते की नाही तारू शकेल कारण विषयाची गरज आहे खेळ खेळ येतो आणि त्यातला एक क्षण काढून आज राज ठाकरेंनी वाजून एक मोठा तीर मारल्याच्या आविर्भावात बघा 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 काय बोलल्या त्या आपल्याबद्दल आणि तुम्ही त्यांना फिरवता माझ्यामध्ये आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये बाकी काही साम्य नसेल पण एका गोष्टीचं निश्चित साम्य आहे मी वंदनीय बाळासाहेबांसारखी एका गोष्टीसाठी नक्की आहे जसं वंदनीय बाळासाहेब म्हणाले की माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी एकदा गेली गेली शोधत बसत नाही पुन्हा इथे पडली का तिथे पडली बोलले बोलले पण मिस्टर राज जेव्हा मी शिवसेनेकडे आले ना आत्ता वीस वर्ष चवळीत टाचा घासल्यानंतर मी आत्ता आले अशा काळामध्ये ज्या काळात हिंदू धर्माची सगळ्यात मोठी कसोटी कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यू असताना त्याच्या आजाराचे राजकारण करत त्याच्या आजाराची टिंगल उडवत तुम्ही तुम्ही शत्रू पक्षाला सामील झाला सुपार्या घेऊन भाषण केली त्यावेळेला सुषमा अंधारे सुळाची पोळी खातो त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं की या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या उद्धव ठाकरेंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदी रवली राहिली होती आणि हो जेवढ्या ताकदीला बोलते ना शिवम ने भी बड़ी निडरता से करती हूं और दोस्ती भी तहे दिल से निभाती हूं तुमच्या सारखा सुपारी घेत नाही सुपारी सुपारीबाज नाही आहे आज याची सुपारी वाजवली उद्या त्याची सुपारी वाजवली तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर लाज प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात ज्याचा राज्य फेल त्याची पोळी ज्याची पोळी खता त्याची ताळी वाजवता त्यापैकी आम्ही नाही हो। आम्ही छत्रपती शिवाजी महाराज क्रांतिवाद ज्योतिबा फुले राजर्षी शाहू महाराज विश्वरत्न डॉक्टर फातिमाचं बाळकडू पिऊन आलेलं आहे सत्ता आणि पैशाची सतत सत्ता आणि पैसा आमच्या तोंडाला ना लागलेला नाहीये उभा महाराष्ट्राने बघितलंय दोन वर्ष सुषमा अंधारेने काय कष्ट घेतले आणि इतके कष्ट घेतले इतके कष्ट घेतले की ज्यांनी कधी काही म्हटलं की शिवसेना तर संपली त्यांचा ज्या एजंट देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की शिवसेना तर संपली त्यांचा मालक नरेंद्र मोदी म्हणतो की उद्धवजी आई हमारे साथ आई त्यांना आमची गरज करते तेव्हा तेव्हा मिस्टर राज आम्ही तुमच्या सारख्या प्रो एस्टॅब्लिश भूमिका घेत नाही आणि ठामपणे सांगतो वो बुलाती है मग जाने का नाही जाणे का नाही कारण मी असेल किंवा राजा भाऊ वादे असतील आम्हाला काही सत्याच्या नरेश मस्के फोन करण्यात पडता येत माणूस ज्या नरेश मस्केच्या सोबत व्हिडिओ लावून आता ही नरेश मस्के म्हणजे एकदम मस्करीचा कार्यक्रम आहे सोडून द्या जसं इथे आहे ना आम्ही का काय इतकं जो तोडून बोलतोय माहितीये का आम्हाला माहिती आहे राजा भाऊ वजे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे आणि जसा राजा भाऊ वजे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे ना हेमंत गोडसे नाशिककरांच्या साठी <laughs> चेष्टेचा विषय आहे जे लवाड लांबे आहेत जे शिवसेनेचं कातड पांघरड आहेत ते चौदा पंधरा जागा लढत आहेत पण लक्षात राहाव का जे पंधरा जागा लढत आहेत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहे आमचे अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत आणि जे एकही जागा लढत आहेत ते दुसऱ्याच्या लग्नात बुद्धी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत आणि बोलण्यासाठी विषय काय तर राज ठाकरे वाईट दिवस आले तो वाईट दिवस उद्धव साहेब म्हणाले कि मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहे राज ठाकरे ही आदिवासी पहाडी भागात एका ताकद आहे की तुमच्या सारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले तुम्हाला बोलावं लागतंय माझ्या गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आईकॉन प्रेस करा